नमस्कार मित्रांनो मित्रांनो भारत सरकारचे नवीन ॲप हे आलेले आहे. तर या ॲपमध्ये तुम्ही तुमच्या नावावर किती सिम कार्ड हे ॲक्टिव्ह आहेत आणि कोणकोणते नंबर हे ॲक्टिव्ह आहेत ते तुम्ही या ॲपच्या माध्यमातून पाहू शकता. तर आणि तुम्ही डिॲक्टिवेटसुद्धा करू शकता. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचे. प्ले स्टोअरवर तुम्हाला सर्च बारमध्ये संचार साथी हे ॲप सर्च करायचे. हे बघा, ॲपचं इन्फॉर्मेशन या ठिकाणी आलेले आहे. तर ॲपचे लोगो पण तुम्ही बघून घ्यायचे. ऑल माझं ऑलरेडी इन्स्टॉल आहे. तर हे आपलं ओपन ओपन करून घ्यायचे. ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस हा ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची. तर या ठिकाणी माझी लँग्वेज सिलेक्ट केली, मी मराठी लँग्वेज निवडलेली. त्यानंतर तुमच्यासमोर एक असं एक पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी बघा, परमिशन मागताय, तर प्रोसीड बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायची. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर या ॲपच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणते का काम हे गव्हर्मेंट काम हे करू शकता. बघा, सं संशयास्पद फसवणूक संपर्काचा अहवाल द्या. त्यानंतर तुमचा हरवलेला किंवा चोरी झालेला मोबाईल हँडसेट तुम्ही ब्लॉकसुद्धा करू शकता. त्यानंतर आपण खाली पाहू शकतो, तुमच्या नावाने किती मोबाईल कनेक्शन आहेत किंवा किती सिम कार्ड आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्यानंतर आपण खाली बघू शकतो. बघा, खाली आणखी अजून दोन तीन ऑप्शन आपल्याला बघायला मिळणार आहेत. ते बघा, तुमचा मोबाईल हँडसेट वैधता आपल्याला जाण म्हणजे आपल्या मोबाईलची किती तारीख आहे एंडिंग ती आपण पाहू शकतो. तर हे मित्रांनो, या ठिकाणी चार पाच ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत आणि भारतीय क्रमांकासह येणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉलची तक्रारसुद्धा आपण करू शकतो. तर खाली बघा, अन्वेषण या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे खाली गेल्यानंतर. ते एवढे चार पाच गोष्टी आपण या आपल्या ॲपच्या माध्यमातून करू शकतो. तर खाली यायचे आणि अन्वेक्षेप अन्वेषण करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होतो बघा. तर या ठिकाणी बघा, नोंदणी आवश्यक आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी नोंदणी करून घ्यायची. पुढे जा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. सर्वप्रथम या ठिकाणी बघा, ही माहिती पूर्ण आपण वाचून घ्यायची. त्यानंतर आपल्याला पुढे जा या बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर पुढे जा गेल्यानंतर आपल्याला परवानगी द्यायची. परत पुढे जा बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा, असं तुमच्यासमोर सर्व परमिशन अलाउ करून द्यायची. त्यानंतर इथं बघा, आपले नाव प्रविष्ट करा. तर सर्वप्रथम आपण या, या ठिकाणी आपलं नाव टाकून घ्यायचे. नंतर आडनाव टाकून घ्यायचे. त्यानंतर नोंदणी करा या बटनावर क्लिक कर करायचे आणि या ठिकाणी बघा, असं पेज ओपन होतं. त्यानंतर सेंड या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर या ठिकाणी बघा, आपल्या मोबाईल नंबरवर मेसेज सेंड होते. नोंदणी चालू आहे, कृपया थोडा वेळ थांबा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपल्या मोबाईलमध्ये जो मोबाईल नंबर आहे तो ऑटोमॅटिकरित्या या ठिकाणी आलेला आहे आणि बघा, यशस्वीरित्या नोंदवले गेले आहेत. तर आपल्या मोबाईलला नंबरला जे लिंक आहे, मोबाईलमध्ये जो आपला मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरला लिंक आपला मेसेज हा गेलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खाली ठीक आहे या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या या ठिकाणी बघा, आपली नोंदणी यशस्वीरित्या झालेली आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचे आहे, तर आपलं काम इथून चालू होतं. तुमच्या नावाने चला आपण चेक करूया की आपल्या नावावर किती सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत. तर तुमच्या नावाने मोबाईल कनेक्शन किती आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता की माझ्या नावावर फक्त एकच मोबाईल कनेक्शन आहे. तर या ठिकाणी जर मी चेकबॉक्सवर क्लिक केलं तर तुमच्या ठिकाणी दुसरे अजून दोन तीन नंबर येतील मित्रांनो. तर माझ्या नावावर हा एकच मोबाईल नंबर आहे. तर तुम्हाला जर तुमच्या ठिकाणी जर दोन तीन मोबाईल नंबर दाखवत असतील तर त्या ठिकाणी बघा चेकबॉक्स दाखवते, तर चेक चेकबॉक्सवर आपल्याला क्लिक करायचे आणि त्यांना मोबाईल नंबरची तक्रार तुम्ही तिथं टाकायची की हा नंबर माझा नाही, आणि खाली बघा सेंड या बटनावर तुम्ही क्लिक करायचे. तर तुमची तक्रार आहे ती नोंदवली जाईल आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो जो तुमचा नाही पण तुम्हाला दाखवते तर तो मोबाईल नंबर येत्या चोवीस तासात तो मोबाईल नंबर डिॲक्टिवेट करण्यात येईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा अशा प्रकारे तुम्ही तुम्ही तुमच्या मोबाईलवर असलेले डी म्हणजे दुसरे नंबर आहेत पण तुमच्या नावावर आहेत ते तुम्ही डिॲक्टिवेट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, खाली आपण खाली यायचे थोडं. खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघा, तुम्ही सादर केलेल्या अनुरोध अनुरोधाचे ट्रॅक करा. म्हणजे तुम्ही जो विनंती पाठवली होती की नंबर डिॲक्टिवेटसाठी, तर या ठिकाणी तुम्ही तो मोबाईल नंबर टाकायचे आणि त्यानंतर तुम्ही तो मोबाईल नंबर या ठिकाणी ट्रॅक करू शकता मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.